झोपणारा उद्योगपत्याची बातमी आपण पाहिल्यानंतर आता बातमी तुमची झोप उडवणारी आहे, कारण तुम्ही कधी आपल्याला Diabeties आहे का हे तपासून पाहिलंय का? तपासलं नसेल तर लवकरच चाचणी करून घ्या, कारण एक धक्कादायक अहवाल समोर आलाय आणि त्या अहवालातील आकडेवारी पाहून तुम्ही देखील हैराण व्हाल. देशात डायबिटीजच्या रुग्णांची स्थिती टाइम बॉम्ब सारखी आहे. काय आहे नेमकं या अहवालामध्ये, पाहूयात या रिपोर्टमध्ये.
भारतात डायबिटीजचा टाइम बॉम्ब. Diabeties रुग्णांचा आकडा पाहून फुटणार घाम. तुम्हाला Diabeties तर नाही ना? तपासून घ्या. देशात Diabeties रुग्ण एवढे प्रचंड वेगानं वाढतायत ती आकडेवारी पाहून तुम्हीही चक्रावून जाल. कारण भारतात तब्बल 10 कोटी 11 लाख लोक Diabeties ग्रस्त आहेत, तर प्री डायबेटिक ग्रस्त 13 कोटी असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्री डायबेटिक म्हणजेच पुढे Diabeties होणार असलेले रुग्ण. ऐकून धक्का बसला असेल ना? मात्र हे खरं आहे. गेल्या 4 वर्षात Diabeties रुग्णांमध्ये 44% वाढ झाल्याचं मद्रास डायबेटिक रिसर्च फाउंडेशन आणि ICMRनं केलेल्या संशोधनात समोर आलंय. WHOनं 2 कोटी 50 लाख हे प्री डायबेटिक असतील असं म्हटलंय. मात्र ICMRच्या संशोधनात 13 कोटी लोक प्री डायबेटिक ग्रस्त असल्याची माहिती समोर येतेय. देशात 10 कोटी लोक Diabeties ग्रस्त आहेत, 13 कोटी प्री डायबेटिक आहेत. प्री डायबेटिक असलेल्या 60% लोकांना पुढील 5 वर्षात हा आजार होतो. भारतात गोव्यात सर्वाधिक म्हणजे 26.4% रुग्ण Diabeties ग्रस्त आहेत. पुदुच्चेरीमध्ये 26.3 तर केरळमध्ये 25.5% इतके रुग्णांना Diabeties आहे. maharashtraतही लाखो रुग्ण Diabeties ग्रस्त असल्याचं समोर आलंय.
आपल्याला आपलं वजन एकदम नियंत्रणामध्ये ठेवायला पाहिजे. दुसरी गोष्ट, खाण्यापिण्यामध्ये गूळ आणि साखरेचे गोड पदार्थ किंवा तळलेले पदार्थ जे इझिली अवेलेबल आहेत ते खायला नाही पाहिजे. आणि दररोजचं 1 तास व्यायाम करणं गरजेचं आहे. आणि झोप 6 ते 8 तास झोप घेणं पण महत्त्वाचं आहे. आणि जेणेकरून आपल्या लाईफमध्ये डे टू डे जो तणाव आहे, स्ट्रेस आहे, तो पण कमी करणं गरजेचं आहे.
Diabeties रुग्णांचं प्रमाण वेगानं वाढत असल्यानं ही चिंतेची बाब आहे. अनेकांना आपल्याला Diabeties झालाय हे देखील माहीत नसतं. त्यामुळे Diabeties काय हे आधी समजून घेऊ.
शरीरातील रक्तातलं साखरेचं प्रमाण वाढतं. स्वादुपिंड कोणतंही इन्सुलिन किंवा पुरेसं इन्सुलिन तयार करत नाही. इन्सुलिन योग्यरित्या वापरण्यास असमर्थ असते तेव्हा Diabeties होतो. बदलती जीवनशैली, लठ्ठपणा आणि स्ट्रेस अर्थात तणाव यामुळे Diabeties होतो. Diabeties म्हणजे काय हे स्पष्ट झालं, मात्र Diabeties झालाय हे कसं ओळखायचं बघा. वारंवार लघवी होणं, वजन कमी होणं, पूर्ण झोपेनंतरही थकवा जाणवणं, वारंवार भूक लागणं, दृष्टी कमी होणं, जखम लवकर बरी न होणं अशी लक्षणं दिसल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि योग्य जीवनशैली, संतुलित आहार आणि नियमित व्यायामानं आपण अनेक आजारांचा धोका कमी करू शकतो हे लक्षात ठेवा. Diabeties हा अनुवंशिक कारणांमुळे देखील होतो, त्यामुळे काही वेळा तो रोखणं कठीण जातं. मात्र सावधगिरी बाळगली, डॉक्टरांचा सल्ला घेतला तर Diabeties रोखता येतो. Bureau report, Saam TV.